नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा PDN 13007 ऊस बेणे प्लॉट आहे. तेलगाव कारखान्यामार्फत हा बेणे प्लॉट दिलेला आहे. तर ज्या शेतकऱ्याला हा ऊस पाहिजे असेल PDN 13007, तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क साधून लवकरात लवकर आपण घेऊन जाणे. कारण की हा प्लॉट जर बघितला आपण तर हे बेणे प्लॉट आहे. तर 7 राज्यामध्ये कारखान्याला मान्यता आहे आणि याला आपण महाराष्ट्रामध्ये पण चांगल्या पद्धतीने मान्यता आहे, तर मराठवाड्यामध्ये सुद्धा याला मान्यता आहे. त्यामुळं कुणी घाबरायचं काम नाही. आणि हे बेणं एकदम चांगल्या पद्धतीचं आहे. ह्या ऊसामध्ये दशी पडत नाही, तुरा येत नाही आणि हा रिकोरीला चांगल्या पद्धतीचा आहे. 86032 पेक्षा ह्याला रिकोरी जास्त आहे. त्यामुळं हा तेलगाव कारखान्याने मान्यता दिलेली आणि आपल्याकडून बेणे प्लॉट हा कारखान्याने घेतलेला आहे. त्यामुळं ज्या कोण्या शेतकऱ्याला बेणे पाहिजे असेल त्या शेतकऱ्याने लवकरात लवकर संपर्क साधून हा बेणे घेऊन जाणे.